वन जमिनीत करण्यात येत असलेले अतिक्रमण हे बेकायदेशीरच आहे काही आदिवासी नेते आदिवासींची ने दिशाभूल करून आंदोलकांना भडकवण्याचे काम करत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व त्यांना योग्य वेळी योग्य ते उत्तर देऊ असा इशारा जुन्नर विभागाचे संरक्षक अमोल सातपुते यांनी दिलाय जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील वनक्षेत्रामध्ये काही आदिवासी व मागासवर्गीय संघटनेतील लोकांनी वृक्षतोड करून बेकायदेशीर शेती केली आहे व अतिक्रमण केले आहे याबाबत मनसर येथील प्रांत कार्यालयासमोर अतिक्रमण करणाऱ्या ग्रामस्थांचे उपोषण आंदोलन चालू आहे या, या पार्श्वभूमीवर वन विभागाच्या वतीने जुन्नर वन उपविभागीय कार्यालयामध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये उपवन संरक्षक अमोल सातपुते बोलत होते या प्रसंगी सहायक वनसंरक्षक संदेश पाटील अमित भिसे वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण वैभव काकडे स्मिता राजहंस या उपस्थित होत्या या पत्रकार परिषदेमध्ये नेमके अमोल सातपुते काय म्हणाले या विषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी आंबेगाव तालुक्यातलं जे वनक्षेत्रावरचं अतिक्रमण होत ते अतिक्रमण हटवण्याची जी कारवाई कार्यवाही केलेली आहे त्याच्या अनुषंगाने प्रेस नोट आम्ही वेळोवेळी दिल्या होत्या परंतु त्यानंतर जुन्या रोहन विभागाने केलेली कार्यवाही ही कायद्याला धरून नाही अशा स्वरूपाचे आरोप वेगवेगळ्या माध्यमातून झाले आणि चुकीच्या माहितीच्या आधारावर झाले तर ऍक्च्युअल जी खरी माहिती आहे ती माध्यमांपर्यंत पोचावी हा आमचा आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे साधारणपणे आपल्याला कल्पना असेल की दोन हजार सहाला ला फॉरेस्ट राईट ऍक्ट नावाचा एक कायदा आला वन हक्क कायदा त्यामध्ये असं होतं की दोन हजार पाच पूर्वी तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्या आदिवासी बांधवांचं वन जमिनीवर ताबा आहे अतिक्रमण आहे किंवा इतर पारंपरिक निवासी म्हणजे ज्यांना तीन पिढ्यापासून त्यांचा ताबा आहे तर अशा किंवा हक्कांना मान्य करण्यासाठी एक प्रक्रिया या कायद्याने आणली गेली आणि त्याच्यामध्ये ग्रामोन हक्क समिती उपविभागावर उपव्यवस्था समिती आणि जिल्हास्तरावर जिल्हास्तरीय समिती जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षते अशा समित्या तयार करण्यात आल्या आणि त्यानंतर आदिवासी बांधव आणि इतर व्यक्तींकडून दावे दाखल करण्यात आले आणि ते दावे वेळोवेळी विवड़ मान्य सुद्धा करण्यात आलं किंवा जे मान्य नव्ह म्हणजे मान्य करण्यासारखे दावे नव्हते ते अमान्य करण्यात आले परंतु त्यानंतर या कायद्याचा गैरअर्थ लावून दोन हजार तेरा चौदा मध्ये महाराष्ट्राबरोबरच या विभागामध्ये सुद्धा महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांसोबत या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि या विभागामध्ये सुद्धा दोन हजार तेरा मध्ये वन जमिनीवर ताजी अतिक्रमण करून झाडं तोडून त्या ठिकाणी शेती करायला सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणावर जंगलाचं नुकसान सुद्धा त्यामध्ये व्हायला लागलं म्हणून मग ती अतिक्रमणं वेळोवेळी निष्कसित करण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब सुद्धा केला गेला पण त्यानंतर सुद्धा अतिक्रमण होत राहिले आणि या विभागाचा जर स्पेसिफिकली uh, आपल्याला उल्लेख uh, करायचा असेल तर साधारण दोन हजार सतरामध्ये जुन्नर तालुक्यातली अतिक्रमणं मोठ्या प्रमाणात हटवण्यात आली होती आणि त्यामध्ये वडगाव कांदळी खोडद हिरेतर्फे नारायणगाव नगदवाडी येडगाव यासोबतच इतर गावांमधल्या अतिक्रमणांचा सोसा समावेश होता परंतु या पाच गावांमध्ये पुन्हा अतिक्रमणं त्याच व्यक्तींनी केली दोन हजार अठरामध्ये यावेळी मात्र वन हक्क दावे दाखल करण्यात आले आणि ते वन हक्क दावे ग्रामस्तर समिती उपविभाग स्तर समिती आणि अंतिमत जिल्हा स्तर समितीनं ते दावे नाकारले ती ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वन विभागाने कोणतीही कार्यवाही अतिक्रमण हटवण्याची केली नाही कायदेशीर प्रक्रिया नैसर्गिक न्यायाची संधी देण्याची दिल्यानंतरच करायची आहे या उद्देशानं कार्य कार्यवाही करण्यात आली नाही दरम्यानच्या काळामध्ये हे अतिक्रमक नजीकच्या सिव्हिल कोर्टमध्ये सुद्धा केले आणि हायकोर्टामध्ये सुद्धा त्यांनी अपील दाखल केली हायकोर्टाने सुद्धा या प्रकरणामध्ये ड्यू प्रोसेस ऑफ लॉ फॉलो करून पुढील कार्यवाही करायला वन विभाग सक्षम असेल अशा प्रकारचा आदेश केला आणि मग दहावे दोन हजार बावीस मध्ये डिसेंबर महिन्यात नाकारले गेल्यानंतर डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यानंतर या विभागाचे जे सक्षम अधिकारी आहेत सहायक वन संरक्षक ज्यांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीशे सासष्ट च्या अंतर्गत त्रेपन्न चोपन्न आणि चोपन्न ए या कलमांतर्गत अधिकार प्राप्त आहे जो जिल्हाधिकारी असतो तो अधिकार तीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अधिसूचने देण्यात आलेला आहे तर त्या अधिकाराचा वापर करून नैसर्गिक न्यायाची संधी देण्यासाठी या व्यक्तींना अतिक्रमकांना नोटिसा देण्यात आल्या त्या नोटिसा त्यांना त्यांनी स्वीकारल्या नाहीत काही लोकांनी तर त्या नोटीस बोर्डवर बजावण्यात आले ग्रामपंचायतीच्या संबंधित त्याचे पंचनामे करण्यात आले आणि त्यानंतर त्या व्यक्ती जरी त्यांनी नोटीस स्वीकारल्या नव्हत्या तरी तेन, तेन ते सुनावणीला मात्र उपस्थित राहिले सुनावणीला उपस्थित राहून त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं आणि त्यांना पूर्ण अशी संधी देण्यात आली होती पुरावे सादर करण्याची परंतु त्याने ते सादर करू शकले नाहीत त्यानंतर मग रितसर सहा महिन्यानंतर साधारण त्यानंतर सहा एकोण संरक्षक यांनी सदर अतिक्रमण निष्कासित करण्याचा आदेश केला वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर यांना वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सुद्धा एक शेवटची संधी म्हणून पुन्हा सात दिवसाच्या आत अतिक्रमण काढून घ्या अशा प्रकारचं त्यांना नोटीस दिली ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर लावून त्याचे पंचनामे करण्यात आले त्या अतिक्रमण स्थळावरची जी झाडं होती त्या झाडांवरती लावण्यात आली त्याचे फोटो काढण्यात आले त्यांच्या झोपड्यांवरती लावण्याचा प्रयत्न करण्यात आला अशा पद्धतीनं सर्व नोटीस दिल्या देण्यात आल्या अतिक्रमण हटवण्याचा जो आदेश होता तो वाचून दाखवण्यात आला त्याचे व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड करण्यात आले आणि नैसर्गिक न्यायाची ने पूर्ण संधी दिल्यानंतर मग साधारण एक महिन्यानी सहा सात आठ मार्चला अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही पोलीस विभागाच्या वतीनं पोलीस विभागाच्या मदतीनं वन खात्यानं केली आणि या प्रक्रियेमध्ये सर्व कायदेशीर प्रक्रियेचं पालन झालेलं आहे परंतु तरी सुद्धा आम्हाला नैसर्गिक न्यायाची संधी दिली नाही ड्यू प्रोसेस ऑफ लॉ फॉलो झालं नाही आदिवासी बांधवांचं जीव जीवनावश्यक साहित्याचं सा सामुग्रीचं नुकसान करण्यात आलं अशा स्वरूपाचे आरोप वन विभागावर करण्यात येत आहेत हे अतिशय चुकीचं आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे वस्तुस्थितीला धरून नाही कारण त्या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ छायाचित्रण करण्यात आलंय त्यामध्ये असं दिसतंय की जी ज्या त्यांच्या झोपड्या होत्या त्याच्यामधलं सर्व साहित्य सुद्धा त्यांनी बाहेर काढलेलं आहे आणि त्यांना ते त्यांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे त्यामुळे अतिशय चुकीचा आरोप वन वन खात्यावर होतोय पिक विहिरी नष्ट केल्या हा एक मोठा संवेदनशील मुद्दा पुढे आणला जातोय परंतु जेव्हा एखादा अतिक्रमण नष्ट करायचं असतं तेव्हा त्यातल्या सर्व ज्या काही एस्टॅब्लिशमेंट आहेत इमारती आहेत किंवा झोपड्या आहेत जे काही निर्माण केलं गेलंय ते सर्व नष्ट करावं लागतं तर हे जे नष्ट केलंय तो त्या प्रक्रियेचा भाग होता त्यामध्ये कोणताही वेगळा उद्देश त्यामध्ये नव्हता कारण एकदा ते अतिक्रमण हटवायचं म्हणजे मग ते क्रमप्राप्त होत त्यामुळं जे काही आरोप वनखात्या होत आहेत ते अतिशय चुकीचे आहेत वस्तुस्थितीला धरून नाहीत अर्धवट माहितीच्या आधारावर केले जात आहेत किंवा काही बाबतीत अज्ञानातून सुद्धा केले जात आहेत याच प्रकारची कार्यवाही आंबेगाव तालुक्यामध्ये सुद्धा झाली आंबेगाव तालुक्यात थोरांदळे आणि काठापूर या दोन गावाच्या वनक्षेत्रामधलं अतिक्रमण हटवण्यात आलं सर्व प्रक्रिया याच प्रकारे राबवण्यात आली जशी जुन्नर तालुक्यामध्ये होती त्याच प्रकारे राबवण्यात आली त्याच्या पुढे जाऊन आणखी अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया राबवल्यानंतर काही लोक बेघर आहेत असं समजल्यानंतर मग थाल। मानवतेच्या दृष्टिकोनातून वन विभागाने त्यांना शासनाच्या योजनेतून वेगवेगळ्या योजनेतून घरकुल देण्याच्या संबंधाने पत्रव्यवहार जिल्हाधिकाऱ्यांना आणि मुख्य कार्य अधिकाऱ्यांना सुद्धा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे त्यांना घरकुल मिळावं आणि राहायच्या सुविधा तयार व्हाव्यात या दृष्टीनं पाठपुरावा सुद्धा केला जाणार आहे परंतु ते घरकुल जे काही मिळणार आहे ते सगळं त्यांच्या मूळ गावी कारण असं दिसून आलंय की हे सर्व लोक एक तर आंबेगाव तालुक्यातल्या इतर गावातले आहेत किंवा जुन्नर तालुक्याच्या बाबतीत जुन्नर तालुक्यातल्या इतर गावांमधले आहेत जिथे अतिक्रमण केले त्या गावामधले मुळात नाही येत ते काही लोक तर नगर जिल्ह्यामधून सुद्धा आलेले आहेत आणि हा कायदा मुळात स्थानिक आदिवासींसाठी आहे किंवा स्थानिक परंपरागत वन निवासींसाठी आहे इतर गावातले लोक जाऊन दुसऱ्या गावाचं जंगल नष्ट करून तिथे शेती करू शकत नाहीत त्यामुळे एकंदरीत एक तिथलं जैवयुत्तेच नुकसानच होणार आहे आणि केवळ जैव्युत्तेच नुकसान होत आहे म्हणून ही सगळी कार्यवाही करण्यात आलेली नाही तर सगळी कायदेशीर प्रक्रिया अवलंबून कुठेही त्यांचा हक्क सिद्ध झालेला नाही याची खात्री करून त्यांना नैसर्गिक न्यायाची संधी देऊनच कार्यवाही करण्यात आलेली आहे तर यापुढे सर्व माध्यमांना विनंती आहे की वन विभागाने जी काही कार्यवाही केली आहे ती कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून नैसर्गिक न्यायाची संधी देऊनच केलेली आहे त्यामुळं कोणतीही चुकीची माहिती आपल्या माध्यमातून प्रकाशित होऊ नये प्रसारित होऊ नये अशी आपल्या सगळ्यांना विनंती करण्यात वनक्षेत्रावरचं अतिक्रमण होत ते अतिक्रमण हटवण्याची वर, कार्यवाही केलेली आहे त्याच्या अनुषंगाने प्रेस नोट आम्ही दिल्या होत्या परंतु त्यानंतर रोड विभागाने केलेली कार्यवाही कायद्याला धरून नाही अशा स्वरूपाचे आरोप वेगवेगळ्या माध्यमातून झाले आणि चुकीच्या माहितीच्या आधारावर झाले तर ऍक्च्युअल जी खरी माहिती आहे ती माध्यमांपर्यंत पोचावी हा आमचा आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे साधारणपणे आपल्याला कल्पना असेल की दोन हजार सहाला ला फॉरेस्ट राईट ऍक्ट नावाचा एक कायदा आला वन हक्क कायदा तर त्या, त्यामध्ये असं होतं की दोन हजार पाचपूर्वी पूर्वी तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्या आदिवासी बांधवांचं वनजमिनीवर ताब आहे अतिक्रमण आहे किंवा इतर पारंपरिक निवासी म्हणजे ज्यांना तीन पिढ्यापासून त्यांचा ताब आहे अशा ता वन हक्कांना मान्य करण्यासाठी एक प्रक्रिया या कायद्यानं आणली गेली आणि त्याच्यामध्ये ग्राम हक्क समिती उपविभागावर उपविवस्त समिती आणि जिल्हास्तरावर जिल्हास्तरीय समिती जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षते अशा समित्या तयार करण्यात आल्या आणि त्यानंतर आदिवासी बांधव आणि इतर व्यक्तींकडून दावे दाखल करण्यात आले आणि ते दावे वेळोवेळी वड़ मान्यसुद्धा करण्यात आले किंवा जे मान्य नव्ह म्हणजे मान्य करण्यासारखे दावे नव्हते ते मान्य करण्यात आले परंतु त्यानंतर या कायद्याचा गैरअर्थ लावून दोन हजार तेरा चौदामध्ये महाराष्ट्राबरोबरच या विभागामध्ये सुद्धा महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांसोबत या जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि या विभागामध्ये सुद्धा दोन हजार तेरा चौदामध्ये वन जमिनीवर अतिक्रमण करून झाडं तोडून त्या ठिकाणी शेती करायला सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणावर जंगलाचं नुकसान सुद्धा त्यामध्ये व्हायला लागले म्हणून मग ती अतिक्रमण वेळोवेळी निष्कर्षित करण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब बसवा केला गेला पण त्यानंतर सुद्धा अतिक्रमण होत राहिले आणि या विभागाचा जर स्पेसिफिकली uh, आपल्याला uh, उल्लेख करायचा असेल तर साधारण दोन हजार सतरामध्ये जुन्नर तालुक्यातली अतिक्रमणं मोठ्या प्रमाणात हटवण्यात आली होती आणि त्यामध्ये वडगाव कांदळी खोडद हिरेतर्फे नारायणगाव नगरवाडी एडगाव यासोबतच इतर गावांमधल्या अतिक्रमणांचा सोसा मिळू परंतु या पाच गावांमध्ये पुन्हा अतिक्रमणं त्याच व्यक्तींनी केली दोन हजार अठरामध्ये यावेळी मात्र वन हक्क दावे दाखल करण्यात आले आणि ते वनहक्क दावे ग्रामस्तर समिती उपविभाग स्तर समिती आणि अंतिमत जिल्हास्तर समितीमध्ये दावे नाकारले